माननीय उच्च न्यायालयाचे आदेश तसेच सरकारच्या आदेशानुसार आपण यावर्षी शाडूच्या मूर्ती तसेच POPच्या मूर्ती कृत्रिम तलावात विसर्जन करण्यासाठी नागरिकांना आवाहन केलं होतं. या अनुषंगाने महापालिका दरवर्षी 10 ठिकाणी कृत्रिम तलाव करते. यातले 3 केंद्र हे नैसर्गिक असतात, बाकीचे 7 हे आपले कृत्रिम तलाव असतात. तिथे पण रिस्पॉन्स आपला दरवर्षी लोकांचा मिळतो. तरी आपण नैसर्गिक ठिकाणी सुद्धा यावेळेस 3 नवीन कृत्रिम तलाव केंद्र चालू केले आहेत. त्यातले एक हे दुर्गाडी गणेश घाट केंद्र आहे, याच्यावर नागरिकांचा रिस्पॉन्स चांगला मिळतो आहे. गेल्या 1.5 दिवसा दिवशी आपल्याला जवळजवळ 500 गणेश मूर्तीचं विसर्जन आपल्या ह्या कृत्रिम तलावावर झालं. ओव्हरऑल आपल्या वॉर्डामध्ये जवळजवळ 1200 मूर्त्यांचं विसर्जन झालं. नागरिकांचा त्याच्यामध्ये सहभाग खूप चांगल्या प्रकारे मिळतो आहे. महापालिकेद्वारे आम्ही त्यांना एक गुलाब पुष्प देऊन त्यांचे आभार मानतो आहोत. सदरच्या मूर्ती ह्या महापालिकेच्या कलेक्शन सेंटरला आम्ही जमा करतो. पुढे ह्या सगळ्या मूर्ती NCL प्रोसेसमध्ये पाण्यामध्ये लवकर विघटन होतील या प्रोसेसद्वारे आपण एका पॉन्डमध्ये विसर्जन करणार आहोत.
माझं नाव विजय लक्ष्मण परमार, आंबेडकर रोड भवानी निवास तिथे राहायचं आम्ही. आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकाने हे ज्या कार्यक्रम केला चांगलं केलं ठेवलं आहे आणि त्यांनी आमचा पुष्पगुच्छ देऊन आभार प्रकट केला, त्यांचा धन्यवाद आम्ही मानतो.
खड़ा होके देखेंगे, बाकी सब लोगों को जो नियम है वही आपको भी लागू है. आपको ही बोल रही हूँ मैं.